गाडी आली बघ भाई.
तरी 5-6 किलोमीटर आतमध्ये वाशिवली रस्त्याने वडगाव. ती त्या साईडला गेली, पेनला गेली, पेनच्या तिकडे गेली.
गाडी आली बघा, पायथ्या कृपया लक्ष द्या. सुंदर गाडी पळते. इकडे उमेश ड्रायव्हर आहे, तिकडे सज्जन ड्रायव्हर आहे. लढत
लढत झाली.
आणि सज्जन ड्रायव्हरचं बघा निर्वाद वर्चस्व.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
जे सप्रभा प्रसन्न खाराजापाडा यांचा लारा बिंजोरशे गुलालचा मानकरी झाले, आपलं अभिनंदन.
हा मधना मधना नाही, तू त्याच्या बाजूलाच वाजेवाले वावंजा, वाजा, शिरवली, चिंचवली, खानाव, मळमा हे सगळे गाव असतात. बघू आता इकडला ठेवणार केलंय ते 11 तारखेला, मौला नाही ठेवणार.
गाडी आले मागून लक्ष द्या. वासर बघा, अजून त्यांना जुकाड माहित नाही, पण त्यांना मैदानामध्ये आणले फेऱ्यासाठी. काय शरद आहे का?
मागं बघताय तो
हे इकडं ते इकडं. अरे ड्रायव्हरची कमाल धमाल आहे बघा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
निघतंय का? निघा, मला गाडी आहे ना आज. आलाय का तो निवृत्ती पावडे?
गाडी बघा मागून गाडी.